तरी पण दाखवतो. तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय काय आहे माहिती आहे काय, आज आहे ना दोन शूट आहेत आपल्याला, एक सांगलीला आणि एक मिरजला. त्यातलं मिरजेतलं एक शूट करायचं आता, आणि जमलं सर तिने अजून येणार आहे थोडा, काय विषय नाही. ते शूट आता फिक्स आहे की नाही की ते पण माहित नाही. जोपर्यंत आलोय मिरजेमध्ये, पहिला इथनं सोन्याला घेतलोय आता मिरजेतनं, कारण ते क्लासला गेलता. आणि मग आता चाललोय आपल्या ह्याच्यामध्ये काय त्या भावरा चौकामध्ये. तर बघूया आता आजचं काय नियोजन आहे. तर भावाने व्हिडिओ शेवटवर बघा. चला तर आता आलोय सांगलीकर मळ्यामध्ये. तर आजचा आपलं शूट इथला आहे मोहन स्पोर्ट्स मधलं, जे की मिरजेमध्ये लय व्हायरल आहे, प्रसिद्ध आहे. इथे वीस टक्के ऑफ लागले, त्याचा आपल्याला शूट घ्यायचा आहे. तर बघूया आता काय काय. तर मित्रांनो झालंय ते इथलं मिरजेतलं शूट. आता इथनं डायरेक्ट घरला चाललोय, कारण काय विषय सांगलीतलं काय आता नाही, सांगलीतलं उद्या करायचं आहे. तर बघूया आता, चला. अरे रे, तर आता मोबाईल घेऊन विशेष विषय आलोय. तर मोबाईलचा जरा डिस्प्ले बदलायचा आहे.
हो, याला लय खर्च आहे.
जाता आता जरा दादांची भेट झाली, क्वालिटी विषय काय आणि
निवांत Sampla ki vishy.
गुड्ड्या भेटला इथे मिरची जाता जाता आता पान खाऊन. काय विषय?
अरे ते बळीराजाला किती रुपये घेतात?
चारशे रुपये.
किती किती रुपये किती तास?
अं, तीन तास. तर विषय काय झालाय, मिरजेत आलोय. मिरजेत सोन्याचं एक काम आहे, अं, जे की सोन्याचं म्हणजे ह्या सोन्याचं जे सोनं घ्यायचं नाही. तर विषय काय झाला माहिती काय, अं, एक सेकंड हँड मोबाईल बघायचा म्हणून आम्ही मिरजेमध्ये आलोय. तर बघूया आता कुठं काय काय मिळतात. मिरजेमध्ये सेकंड हँड मोबाईल लई मिळतात, तर तेच बघायचं आहे. तर बघूया चला. तर झाले आता मिरजेतलं सगळं काम. तर इथनं डायरेक्ट घरला चाललोय. घरला काय आता जेवणार आणि एडिटिंग आहे आपल्याला, एडिटिंग तेन करायचं आहे. तर चला मित्रांनो, आत्ता सगळं झालं एडिटिंग करून. आज जरा दोन तीन व्हिडिओ होते, त्याला जरा अं, हे लागला, वेळ लागला, <coughs> कारण मित्र पण आलता भेटायला. तर आता आपलं महत्त्वाचं काम म्हणजे आपण अं, हे ओट्स खायला लावले. तुम्हाला तर माहिती आहे काय विषय नाही, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला ओट्स खातील ते. तर आता प्रोग्रेस चालू आहे, आता बघूया काय काय कसा काय काय विषय आहे. हे खाल्ल्यापासून पण जरासं मला भारी वाटायला, कारण काय आहे, असं वाटायला की बाबा हां जरासं पोट कमी व्हायला लागले असं वाटायला लागले. तरी पण आपण अं, ते कर ट्राय करत राहणारच, काय विषय नाही. क्वालिटी. चला भेटूया थोड्या वेळानं. चला. तर विषय काय झाला माहिती आहे काय, ग्राउंडवरती आले आमच्या मागं जे आम्ही क्रिकेट खेळायचो तिथं पतंग पकडावले. बघूया आता पतंग घावत्या का नाही ते. काल घावलेली मला एक पतंग, तर आता बघूया पतंग घावत्या का नाही. पतंग पकडायला लावले, तर टाइमपास जायला सांगितलं का शूटला, जमलंच तर. तर बघूया आता काय विषय. तर इथं आहे बाबा पतंग, बघूया आता घावत्या काय. चलो देखतोय गाईज.
तर विषय काय झालाय, गावठी आकाश कंदील केले इथं, गावठी आकाश कंदील. तर बघूया आता कसं वर जाते. मला तर वाटत नाही की वर जाणार आहे. तर आता पोरणी केल्या तर बघूया, चला
पेटव चारी.
तुमच्यात पण काढून कसं
पेटवा.
चारीकडे ना
हा चारीकडनं.
खरं जाते,
हा
अरे उलट पाहिजे.
उलटा सरळ बघा.
असं रे, असं
हा तेच असं जाणार
हा हा लाव.
कुठं कुठं लावायचं इथं?
हे चारी गट
ए विजलं.
अरे असं धर की.
अरे सांगे चारी चारी लाव की,
पुढे बी लाव.
लाव लवकर लाव.
अरे थांब की.
चालले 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 चालले.
लाव लवकर, लाव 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 लाव.
लाव की इकडे इकडे काय अरे.
हे झालं गेलं पेटलं तर का. हे हे
हे बाजूला
अरे याचं काय एकच गाडी गेली.
ओ गेलो वर, थांब जाते.
<laughs> जाते.
हवाळ गच्च केलाय.
शेका शेकायला वाचायचं शेका.
हो, चार जण
ओ जाते थांब.
चालले, अरे चालले ना ते.
ओ जाते चारीकडे लावायचं जाते हो.
अरे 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 अरे
ओ गो अरे लय भारी जाते की कोणा शिस्तू लय भारी जाते. ओ चालले बा हो.
हे काय?
पकडा पकडा.
चारीकडनं
ए, चारीकडे अरे खाली तटले इथं.
ए कटले का आपण?
अरे तटले इथं, खाली तटले इथं. अरे जाते रे वर. ओ गेलं.
अरे अक्कड बक्कड बॉम्बे भाऊ अस्सी नव्हे पुरे सत्र. विषय काय झाला माहिती काय, तर ह्याच्यानं हे लावणार आहे काय ते आकाश दिवा पेटवणार आहे.
आकाश जेव्हा भेटवणार.
तर बघूया आता पेटते का ह्यांनी. दोन मिनिटामध्ये आकाश कंदील लाईट वरती जाते पाच फुटावर. तर बघूया आता चला.
निखिल गाडी जाते.
तर आता आमच्यासोबत आहेत कार्तिक भंडारी, निखिल काळे, प्रथमेश भंडारी आणि तात्या बा <laughs> दोन तात्या आणि मार खात्या.
तात्या अर्धा तात्या
प्रत्येक मार्कात
तर आता बघूया <laughs> जा फेकत्या.
लोकांच्या घरावर इकडे
तर पहिला असं हे चुरगायला लागते पेपर, मग ते वर जाते वाटतं काय तर.
वर जाते. नाही गेलं तर आपण जायचं वर.
नाही तर आपण वर घेऊन जायचं, कारण सगळ्यांनी कधी कधी वर जायचं आहे. आणि चड्डी. हा हा चला आता एक नाही सक्सेस,
लावलो बघ.
थांब रे परत नुसतं धरलाच नाही.
हे लावला बघ इकडं.
आता एक नाही सक्सेसफुल झालं हे. हा झालं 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 सक्सेसफुल झालं.
लावलो बघ, लावलो.
आता आता शंभर टक्के उडणार आहे वर, हे शंभर टक्के
हे अरे बाय मला
अरे
उडणार.
खाल टाक, खाल टाक ना.
हा लागलं लागलं शंभर टक्के वर उडणार आहे वाटायला हे. तर बघूया आता वर उडते की नाही ते.
चालले चालले चाललंय, स्पेसशिप चाललंय.
खाल्लं हे.
पेशीप जाते जाते वरती जाते. हा चल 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 रे चल रे चल रे चल चल चल.
चाल. हे ग अडकले खाली.
ए थांब थांब जाते ते. हा चल चल रे चल रे. आई ए गाणं पे गाणं पे तू.
छट खाल्लं. अरे खाल्लं एकदम आनेस. ए विजू की, हे विजू की.
अरे तर लास्ट ट्राय करणार आहे, नंतर डायरेक्ट जेवायला जाणार आहे.
आणि लास्ट काढे.
लास्ट काढीच राहिल्या. बघूया आता उडते की नाही वर. मगाशी उडलेलं पण ते व्हिडिओ मध्ये घेतलं नाही, जरासच घेतलंय.
तुझ्या हात टाक.
तर आता बघूया उडते की नाही.
लाजू कलाकार.
लाजू.
राजू.
लाजू खाते काजू और पाते आजू बाजू.
लागला, सगळीकडे लागले. बघूया चला आता.
लागले लागले लागले. गाडी पहिलं पुढे घ्या.
हे आडवं झाले ते, आडवं झाले ते, हट. आडवं झाले ते.
हे चालले
तरी पण जाणार बहुतेक.
लागं लागलं.
चालले.
हे आडवं इकडे.
टी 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 ए, अय्यो, गोवा. गोवा. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असंच नवीन नवीन काहीतरी बघायचं असेल तर आपल्या आयडीला आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावना जाताना सबस्क्राईब तेवढं करा. चला.